श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. जन्माष्टमीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज सगळ्यांचा उपवास असेल. तुम्ही कधी जन्माष्टमी करणार? उद्या करणार का आज? कमेंटमध्ये नक्की सांगा. माझा उपवास होता पण उपवास सोडला, कारण की माझी तब्येत ठीक नाही. काही काही जण बोलतात उद्या आहे, काही काही जण बोलतात आज आहे. तुम्ही सांगा कधी आहे. आणि इथं आता पाळणा सजवायला घेतोय. हा पाळणा आहे कृष्णाचा. आणि सकाळी रक्त टेस्ट केला आहे की सांगा. आणि माझी तब्येतच ठीक नाही. शुगर काल वाढलेली, तर आज रिपोर्ट करायला सांगितलं. आज रिपोर्ट करायला आहे. मग डॉक्टर बोलले उपवास नाही करू म्हणून नाही केला. बघू आता. आणि सगळ्यांना जन्माष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता आम्हाला पण पाळणा सजवायचा आहे. बघू, सोम बोलतो तो उद्या करायचं आहे, मी बोलते आज करायचं आहे. आता बघू कधी करायचं ते तुम्ही नक्की सांगा, कधी करायचं आहे कमेंटमध्ये. तुम्ही कधी करणार आहे? चला मग असाच व्हिडिओ चालू ठेवा. पाळणा सजवताना तुम्हाला दाखवतो.
राधा जी का दिल धड़का ओ यमुना किनारे।
इथं तुळशीची माळ घेतली बनवायला कृष्णासाठी. आता माळ बनवते तुळशीची. मग थोड्या वेळाने पूजाची तयारी करणार.
नाही का?
चला बाय, पुढच्या व्हिडिओत.